नमस्कार, मी दत्ताराम पुंजाजी घुगे. आज मुंबई शहरात गुरुवर्य आमचे जोगराज जोशीजी यांच्या मी घरी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलो आणि आज आल्यानंतर एक माझं भाई की जोगराज जोशींचे मोठे भाऊ, म्हणजे वय वर्ष 80 वर्ष आहे, पण 80 वर्ष असले तरी मानसशास्त्राचे प्राध्यापक आहेत. मानसशास्त्राबरोबर ते एक चांगले कुस्तीवीर आहे. त्यांनी जिमचाही अभ्यास केलेला आहे आणि असं हसरं आणि खुलतं व्यक्तिमत्व जे विदर्भाभूषण आहे, जे आपल्या नागपूरची छान आहे, त्यांचे धाकटे बंधू जोगराज जोशीजी दिसत आहे आणि त्यांचे मधले बंधू लोकसत्ता दैनिकाचे खूप चांगले मोठे सहसंपादक होते नमो जोशी, त्यांचा गुरुस्पर्श. आज दोन गुरु माझ्यासमोर आहे, एक जोगराज जोशीजी आहे आणि आमचे तुळशीराम जोशी, तुळशीराम माणकलाल जोशी, म्हणजे विदर्भाची चाल. जोशी साहेब, आज मी तुमच्याकडे गप्पा मारणार आहे. साहेब, तुम्ही आता व व तुमचा जन्म कुठे झाला?
माझा जन्म पिंपळगाव काळे.
पिंपळगाव काळे झाला. आणि तुमचं जे नाव आहे तुळशीदास, ते ते आईवडिलांनी ठेवलं, त्याबद्दल काय आठवण?
ते माझ्या आजीने, माझी आजी आजी होती, ती दररोज रामचरितमानस ऐकायची.
हो हो.
आणि मंदिरात जाऊन त्या गुरुजवळ दररोज एक अध्याय त्यांचा वाचायचा. आणि माझा जन्म झाला तर त्यांनी मला तुलसीदास म्हणूनच नाव ठेवायचं असं तिने ठरवलं आणि माझं नाव तुलसीदास ठेवलं.
संत शिरोमणी तुळशीदास आणि तसे तुम्ही समाज प्रबोधन करणारे तुळशीदास. पण तुम्ही म्हणजे तुम्ही कुठच्या गावात लहानाचे मोठे झाला, शिक्षण झालं, ते माहिती द्याल का मला?
माझा जन्म पिंपळगाव काळे झाला आणि आमच्या गावात
हो.
10वीपर्यंत शाळा होती.
हो हो.
आणि म्हणून माझं शिक्षण गावातच 10वीपर्यंत झालं.
हो हो.
नंतर त्याच्या पुढे काय करायचं हा प्रश्न होताच.
हो हो.
मग शिक्षक व्हायचं या हेतूने मी शारीरिक शिक्षक होण्याकरता हनुमान व्यायाम शाळेत प्रवेश घेतला. त्यावेळेस CPEd, certificate of physical education, CPEd हा एक अभ्यासक्रम होता. त्या अभ्यासक्रमानुसार कोणत्याही हायस्कूलमध्ये शारीरिक शिक्षक म्हणून नेमणूक होत असे.
तो अभ्यासक्रम मी पूर्ण केल्यावर तिथे मला आताचे संस्थापक त्या संस्थेचे प्रभाकरराव वैद्य यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन मला मिळालं. मी CPEd प्रथम श्रेणीत पास झालो आणि दुसऱ्याच वर्षी अकोला येथील, अकोला तालुक्या जिल्ह्यातील सस्ती नावाचं गाव आहे, त्या सस्ती वाडेगाव या गावी मी नोकरी म्हणून रुजू झालो.
हो.
4 वर्ष तिथे नोकरी केल्यावर आमच्या गावाजवळच नांदुरा नावाचं रेल्वे स्टेशन आहे, तिथे मला ऑफर आली, इंटरव्ह्यू दिला. मी मल्लखांबपटू असल्यामुळे त्या तिथले मुख्याध्यापकांना, ज्युनियर कॉलेजच्या प्रिन्सिपालांना ते फार अतिशय आवडलं आणि त्यांनी माझी नेमणूक तिथे केली.
मग पहिली नोकरी तुमची तीच आहे का?
नाही, हो, माझी तीच सस्तीला आणि नंतर मग नांदुऱ्याला.
सस्तीला. तुमचं जे राज्यशास्त्र म्हणजे नागरिकशास्त्र, ते ते तुम्ही तो विषय कुठे आणि कुठच्या कॉलेजमधून पूर्ण केला?
नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र. नाही, मी कोणत्याच कॉलेजमध्ये आयुष्यात गेलो नाही. 10वीनंतर सर्व प्रायव्हेट फर्स्ट इयर, त्यावेळेस फर्स्ट इयर एकदम होत नसे, प्री युनिव्हर्सिटी असायची, प्री युनिव्हर्सिटी ती मी पास केली.
हो.
मग फर्स्ट इयर मग हां,
जुनी मॅट्रिक, जुनी हे किती सालातलं असेल साहेब?
1968 ते 72च्या दरम्यान मी ट्रेनिंग शिक्षक झालो आणि मग एक एक वर्षी करू लागलो.
म्हणजे तुम्ही तुमच्या शाळेतून जे विद्यार्थी, PTचे विद्यार्थी, त्यांना मैदानी खेळ, मैदानात त्यांची कवायत आपण घेऊन आज आपले विद्यार्थी कुठे कुठे आहे?
मैदान. माझे विद्यार्थी काही फॉरेनमध्ये सुद्धा आहेत, परदेशात आहेत.
परदेशात आहेत.
आणि जे वर्ध्याजवळ हॉस्पिटल आहे त्याच्या डीन जो आहे पातोंड, हा माझा विद्यार्थी.
पातून. बरोबर.
तो एक मोठा हृदय प्रसंग आहे माझ्यावर त्या विद्यार्थ्याचा, की मला माझ्या कमरेला अतिशय दुखणं झालं.
वा. हो हो.
मग एकाने सल्ला दिली की तुम्ही तिथे एक फॉरेन रिटर्न आहेत म्हणे ते चांगले, पातोंड म्हणून, KR पातोंड, तुम्ही त्यांची मुलाखत घ्या, भेट घ्या, ते तुम्हाला उपाय सांगतील.
हो हो. हो हो हो. हो. हो हो.
मी त्याच्याजवळ म्हणे भेटण्याकरता परमिशन पाहिजे.
हो हो.
मी गेलो तिथे आणि चपरासी सांगितलं की तू फक्त सांग की जोशी सर म्हणून तुम्हाला भेटायला आले.
हो.
त्यांनी आत बोलावलं. जो मला जाऊ देत नव्हता तो चपराशी, त्यांनी बोलावल्यावर त्याच्यासमोर त्यांनी माझ्या पाय पकडले
बरोबर. वा.
आणि सर तुम्ही कसे काय अचानक इथे?
<laughs>
म्हटलं माझा कमरेचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी इथे तुझ्याकरता आलो.
त्यांनी MRI काढण्याचा सल्ला दिला तिथेच आणि चपरासाला सांगितलं की यांना घेऊन जा आणि यांचा MRI काढून घेऊन ये. जी लाईन असेल ते सगळी ब्रेक करून प्रथम यांचा नंबर लाव आणि यांना घेऊन ये. ते डीन होते.
मी बघा, शिष्याने गुरूंसाठी दिलेली ही गुरुदिशाच म्हणावं लागेल.
मग त्यांनी त्यांचं पेमेंट करा. तो म्हणे पेमेंट नाही, ही माझी गुरुदक्षिणा सर.
अरे वा.
ते 11,000 रुपये म्हटलं नाही, मी समर्थ आहे म्हटलं, तू नको देऊ.
हो.
तो म्हणे तुम्ही म्हणता म्हणून फक्त फक्त 1,000 रुपये तुम्ही द्या, 10,000 माझी गुरुदक्षिणा मानतो.
पण आता तुम्ही अजून तंदुरुस्त आहात आणि आज तुमचे भाऊ बिचारे बघा अंथरुणावरती आहे, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
हो.
कारण काय की आता आहे ना की सध्या तंदुरुस्ती का राज जो काय आहे.
तंदुरुस्तीचं राज मी असं म्हणेल की औषध गोळ्यापेक्षाही तुमचा आहार जर योग्य असेल, नियमित आणि योग्य असेल, दोन वेळ चांगलं साधं सकस आणि शाकाहारी हे जर तुम्ही घेतलं, जे हॉटेलिंग, फास्ट फूड यांना अजिबात टाळायचं. मी माझ्या आयुष्यात कमीत कमी इतकं पाळलं की मी हॉटेलमध्ये जातच नाही. प्रसंगानुसार वर्षातून एखाद्या वेळेस हॉटेल, म्हणजे मी हॉटेलचं खात नाही.
आज मग मोठा भाऊ आपल्या लहान भावाला, धाकट्या भाऊ, एकदम लहान भावाला भेटायला आले. जोशी काका, आज बघा तुमचे भाऊ तुम्हाला भेटायला आले, तुमचं ऑपरेशन झालं, तुम्हाला उदंड आयुष्य आरोग्य मिळो, पण तुम्ही तुमच्या भावाकडे बघितल्यानंतर हेच खरं औषध आहे, हाच खरा डॉक्टर आहे ज्यांनी समाजाला एक चांगले शारीरिक शिक्षणाचे धडे दिले. त्यानंतर तुमचं राज्य शासनाचा, राज्य सरकारचा जो अभ्यास तो त्यांनी पूर्ण केला आणि असंच सगळं करून अनेक त्यांनी विद्यार्थी घडवले. असा विदर्भवीर म्हणावं लागेल, हे विदर्भवीर. पण तुम्ही कधी या मोबाईलच्या भानगडीत कधी जास्त आहात का? मोबाईल?
नाही, नाही, नाही. मोबाईल पाहणं मी फक्त एक अर्धा पाऊण तास, जे व्हॉट्सअपवर काही लोक शुभेच्छा वगैरे मला देतात ते मी फक्त पाहतो.
हा मोबाईल वरदान आहे की शाप आहे आजच्या विज्ञानामध्ये?
वरदानही म्हणा लागेल आणि शापही, दोन्ही गोष्टी असतात, दोन्ही अंगात चांगला उपयोग केला तर तो वरदान आहे आणि तुम्ही इतर याच्या भानगडीत पडले त्याच्या तर तो तुम्हाला शापही आहे.
हो. आत्ताचा आधुनिक काळामध्ये लॅपटॉप आला, मोबाईल आला, यांत्रिकी युग आलं, संगणकीकरण. पण तुमच्या काळामध्ये तो फोन होता किंवा ट्रंक कॉल असायचे, तार असायची, त्या काही जुन्या आठवणी अशा काय आहे का तुमच्या संपर्कात त्या काळातल्या? किंवा पोस्टकार्ड, पोस्टकार्ड किती लोक लिहितात आणि
पोस्ट कार्डच आमच्या वेळेस जास्त चालायचं आणि तार जर आला तर घाबरून जायचं की काहीतरी भयानक घटना किंवा एकदम आनंदाची घटना, दोनच गोष्टी असणार त्याच्यात.
हो. हो.
आणि तार वाचतासुद्धा गावातल्या अनेक लोकांना येत नसे, कारण ते इंग्रजीत येत असे आणि कधी कधी त्या इंग्रजीतूनही गैरअर्थसुद्धा निघून जायचे त्या त्या टेलिग्राममधून.
हो.
तर टेलिग्राम हा जेव्हा सिरियस गोष्ट असेल तेव्हा यायचा, पत्रव्यवहारच जास्त व्हायचे.
हो.
आणि जर गोपनीयच असेल तर ते 15 न्याय पैशाचं आंतरदेशीय पत्र असायचं, तर ते आंतरदेशीय पत्राचा उपयोग ते आपसात करायचे की ते कोणी फाडत नसे.
हो हो. पण आता विदर्भामध्ये करताय का तुम्ही? त्याचा उपयोग होतोय का?
नाही, आता अजिबात नाही.
आता तुमचे फोन आले.
आता फोन असल्यामुळे पत्रव्यवहार शून्य.
हो हो.
पत्रव्यवहार नाही.
आता फोन म्हणजे पोस्टकार्ड आणि आंतरदेशीय पत्र बंद झालं.
आंतरदेशीय ते एकदम बंदच झालेलं आहे. इव्हन मनी ऑर्डर त्यावेळेस आमच्या राजस्थानातले आजोबा, आईचे वडील, वर्षातून एकदा 15 रुपयाची मनी ऑर्डर आमच्या आईला पाठवायची.
हो.
तर त्यावेळेस त्या मनी ऑर्डरचं सुद्धा कौतुक व्हायचं. त्यावेळेस ते 100 रुपयावर 3 रुपये कमिशन शासन घेत असे, तर ते मनी ऑर्डरचं सुद्धा खूप अप्रूप वाटायचं की कोणाची तरी मनी ऑर्डर आली ती 15 रुपये.
आता आपल्या महाराष्ट्रामध्ये, हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये आजही मोबाईल म्हटला ना तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या हातात मोबाईल आला.
आता पैशाचा व्यवहार हा सगळा मोबाईलवर. प्रत्येकाच्या जवळ, मजुरापासून तर श्रीमंतापर्यंत त्याच्या दर्जेनुसार मोबाईल आहे प्रत्येकाला.
प्रत्येकाकडे मोबाईल आलेला. मग त्यामुळे पोस्टकार्ड, आंतरदेशीय कार्ड बंद झालेलं आहे.
ते बंद झालं.
सध्या तुमचं वाचन काय आहे तुमचं?
मी रोज वाचल्याशिवाय झोपत नाही.
वा.
मला वाचल्याशिवाय झोपच येत नाही. मी जवळपास 1,500च्या वर पुस्तकं वाचून काढलेले आहेत.
तुमचे बंधुवर्य आणि लोकसत्तेचे सहसंपादक नमा जोशी त्यांनी एक चांगलं पुस्तक लिहिलं होतं.
नमाज.
त्या पुस्तकातल्या काय आठवणी सांगाल काय?
त्यांच्या पुस्तकात माझ्यावर सुद्धा एक लेख लिहिलेला आहे त्यांनी, त्या गुरुस्पर्शावर.
हो. हो.
आणि त्यांनी जे त्याच्यात 28 गुरु त्यांनी सांगितले, काही राजकीय आहेत, काही विद्वत्तापूर्ण आहेत, काही वाङ्मयीन आहेत, असे त्यांचे 28 गुरु त्यांनी पहिल्या आवृत्तीत काढले. आणि त्या ह्याच्यात सर्वांकडून खूप काही शिकायचं आहे.
वा.
गुरु आहेत की त्यांच्यापासून शिकावं वाटते, ते इतके अलौकिक आहेत, जसं जामवंतराव धोटे.
विदर्भवीर.
विदर्भवीर.
आता बघा, साहेबांनी जामुनराव धोटे विदर्भवीर आणि विदर्भ त्यांचा एक प्रेमाचा, पण तरी आजही त्या महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप आहे. अनेकांची ओरड असते, आम्हाला विदर्भ वेगळा पाहिजे, विदर्भ वेगळा पाहिजे, पण संपूर्ण महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र टिकला पाहिजे. आणि आज तुळशीदास जोशी यांनी एक समाज शिक्षण धडे आम्हा सर्वांना दिलेले आहे. आणि आज त्यांची मी महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबई शहरात आमचे जोगराज जोशींच्या घरी त्यांची मुलाखत घेतो आहे. नमस्कार Dattaram Ghuge.
धन्यवाद सर, धन्यवाद.
नमस्कार, मनपूर्वक आभार.
तुमचे आमची खूप धन्यवाद देतो, असा तुम्ही उपक्रम चालवता.